जय जिजाऊ. समस्त मराठा कुणबी बांधवांना आपल्या मराठा कुणबी नोंद सहाय्यक समितीच्या मार्फत आपण अ, आपल्या समस्त मराठा कुणबी बांधवांना मदत करत आहोत. तहसील कार्यालय किंवा जिल्हा अ, अधिकारी कार्यालयाच्या परिसरामध्ये आम्ही असतो, परंतु मला मेडिकलवर थोडंसं दोन दिवस माझे बंधू नसल्यामुळं इकडे अ, मेडिकलवरती आहे, परंतु मेडिकलवरतून पण आमचं काम चालू आहे. अनेक बांधव इथे येत आहेत. आता आपल्याला एक आनंदाची बातमी अशी आहे की आता दोन अ, नोंदी माझ्या अ, कानावरती पडलेल्या आहेत की आपलं देऊळगाव अवचार इथे अवचार कंपनीच्या नोंदी आलेल्या आहेत. मग तमाम आपल्या परभणी भागातील जे अवचार बांधव आहेत, अ, मराठा बांधव, त्यांनी कृपया अ, देऊळगाव अवचार इथं संपर्क साधावा. आणि आत्ताच्या घडीला माझ्याकडे एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. माझ्या बाजूला आपले ढ दिलीपराव ढगे आहेत. अ, उमरीच्या बाजूला जे गाव आहे अ, पिंपळगाव, त्या पिंपळगावचे ढगे आहेत आणि ढगेंची कुणबी नोंद ऑलरेडी आलेली आहे.
पिंपळगाव.
आणि त्यांचे अ, जे चुलते आहेत त्यांचं नाव रामप्रसादराव बाळासाहेब ढगे यांनी अ, कुणबी प्रमाणपत्र काढून व्हॅलिडिटी पण केलेली आहे.
रामप्रसाद बाळासाहेब ढगे. बालासाहेब
आणि <clears throat> आपल्याशी अ, एक मिनिटामध्ये आपले दिलीपराव बोलतील. अ, दिलीपराव, कोणाच्या नावानं नोंद आली गावात?
व आजोबांच्या
बरं.
आजोबांच्या वडिलाच्या नावानं नोंद आलेली आहे.
आणि आता सध्या बरं, आणि आता कोणी काढलं कुणबी प्र प्रमाणपत्र आपलं?
शेषराव बापूराव ढगे. चुलत्यानं काढले.
आणि व्हॅलिडिटी पण झाली.
हो.
चुलत्याचं नाव काय?
रामप्रसाद बालासाहेब ढगे.
आणि गाव आपलं माळ्याच्या बाजूला उमरी.
पिंप हां, उमरी बाजू, उमरी गावाच्या बाजूला आहे पिंपळगाव ढगे.
ढगे पिंपळ. ओके, धन्यवाद. असे तम समस्त बांधव एक प्रकारचं अ, म्हणतो ना की एक मंत्रलेला काळ जसा छत्रपती शिवरायांचा होता की लाख मेले तरी चालतील, मात्र लाखाचे पोशिंदे मात्र जगलेच पाहिजे. त्याप्रमाणे जरांगे पाटलांनी जे ऊब निर्माण केली आहे समस्त मराठा कुणबी बांधवांमध्ये, आणि असे बांधव स्वतःहून येत आहेत, कारण माझे व्हिडिओज हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता व्हायरल होत आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रातून आप.